श्री गणेश क्रिकेट क्लब, डांगणेश्वर क्रिकेट क्लब, आई गावदेवी क्रिकेट क्लब आणि स्वर्गीय रामदास फडके प्रतिष्ठान मोरबे यांच्या वतीने रामदास फडके स्मृती चषक 2024 क्रिकेट सामन्यांचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या क्रिकेट सामन्यांना भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, बाळाराम उसाटकर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांनी आराध्या एंटरप्राइजेसचे मालक राजेश फडके यांचे उत्कृष्ट आयोजनाबद्दल कौतुक केले.
स्वर्गीय रामदास फडके यांच्या नावानं आयोजित केलेल्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये आजच्या दिवसाचा पहिला सामना अतिशय चांगलं असं ग्राउंड वातावरण असं जे चांगलं सकाळ सकाळचं आहे. आणि मी सर्वात प्रथम सर्व खेळाडूंना, सर्व क्रीडा रसिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की आपण हा खेळ चांगल्या पद्धतीनं खेळावा. अरुण पाटील कोर्टामध्ये चांगलं काम करतात माहीत होतं, पण क्रिकेटमध्ये पण एवढं चांगलं खेळतात हे आत्ता बघायला या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे. आपण सर्वांच्या तर्फे त्यांना सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन्ही संघांनी चांगल्या पद्धतीने खेळ करून लोकांचं मनोरंजन तर झालंच पाहिजे, परंतु आपला खेळसुद्धा चांगल्या पद्धतीने सुधारला पाहिजे. मी संयोजकांना, म्हणजे त्यांच्या मुलाला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन की एक चांगला कार्यकर्ता आमचा रामदास फडके आणि त्याच्या नावानं तुम्ही स्पर्धा ठेवल्यात, खरोखर मनापासून समाधान वाटलं. मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून हार्दिक धन्यवाद देतो आणि सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. एक.